जय जय रामकृष्ण हरी. sant_nivruttinath_maharaj पालखी सोहळ्यासोबत आजचा सातवा दिवसाचा प्रवास चालू आहे आणि मऱ्हळ गावात आजचा दुपारचा विसावा होता आणि इथं सोनवणे परिवार यांच्याकडनं वारकऱ्यांना अन्नदान मोठ्या स्वरूपात करण्यात येत आहे. तर हे किती वर्षांपासून हा उपक्रम राबवत आहे याच्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊ, त्याचबरोबर या परिवाराची देखील माहिती जाणून घेऊ. तर या परिवारातील ज्येष्ठ व्यक्ती आजी आपल्यासोबत आहेत. नाव सांगा.
रुक्मिणी.
बरं, हे किती वर्षांपासून तुम्ही अन्नदान सेवा देत आहे?
25 वर्षापासून मध्ये 10 वर्षे 11 वर्ष खंडन झालं.
25 वर्षापासून या जागेत तुम्ही वारकऱ्यांना अन्नदान.
या जागेवर हा 25 वर्षापासून.
मग ही संकल्पना त्यावेळेस कुठून सुचली होती?
कुठून
संकल्पना म्हणजे कसं डोक्यात आलं लोकांना जेव घालायचं?
जेव घालायचं हे मला विठ्ठलानं सांगितलं, तू जेव घाल रुक्मिणी.
हा, मग स्वप्नात दृष्टांत दिला होता का?
हा जन्म माझा आखाड्या एकादशीचा दिवशीचा आहे.
होय.
हो, म्हणून माझं रुक्मिणी नाव आहे.
बर, आणि साधारण काय म्हणजे काय सांगितलं होतं तुम्हाला स्वप्नात?
विठ्ठलाने स्वप्नात एवढं सांगितलं, तुला माझ्या गाण्याला नाव ठेवतात ना, पण तू म्हणत राय आणि 5 वारकरी जेव घालीत राय.
हा, बर. आणि तुम्ही वारीला कधी गेला होतात का?
हो मग 7, 2 माऊलीच्या आणि निवृत्तीनाथाच्या 5.
किती किती वाऱ्या केल्यात? 5.
हो.
बर, किती वर्ष झाली आता?
वारी बंद होऊन, वारी बंद होऊन
हा,
4-5 वर्ष झाली.
4-5.
4-5 वर्ष.
हो, नाही होत वयामानानं.
आता वयामानानुसार होत नाही थोडक्यात. बर, आणखीन कोण बोलणार? बर, नाव सांगा.
प्रज्ञा ताडगे, मोठी मुलगी.
बर, हे कार्य करताना काय मागची त्या मागची भावना आहे, कसा आनंद आहे?
आमच्या आई वडिलांपासून आलेल्या असल्यामुळे आम्ही सर्व मुलं 5 मुलं होतोय, त्यातला एक भाऊ वारला. आम्ही चौघंही माळकरी आहे आणि माझी लहानी बहीण कीर्तनकार पण आहे, प्रवचन कीर्तनकार करते.
बर,
पण आम्ही फक्त एवढंच करू शकतो देवासाठी का अन्नदान करू शकतो.
ते आलेले आहेत का आता कीर्तन?
आलेले आहेत, पण ती बाहेर गेली, 5 मिनिटात कीर्तन करते.
कुठे? बाहेर गेलेले आहेत. बर बर बर. आणि त्याचबरोबर आता ह्या आजी कोण आहेत?
मी त्यांची भाची सून आहे.
बर, मग तुम्ही पण या अन्नदानाच्या कार्यक्रमाला सहभाग दर्शवता थोडक्यात.
हो हो.
तुमच्या वाऱ्या वगैरे झाल्यात?
नाही, वाऱ्या नाही झालेल्या, पण 2-3 वेळा जाऊन आम्ही येतो इथे काय त्यांच्या
ते येतात तिथं.
अच्छा,
असं दर्शनासाठी येतो.
मग तशी काही इच्छा आहे, एक दिवस प्रवास करायचा असं?
हा, असं येऊन आज चांगला आनंद वाटतो, येऊन बसावं, ऐकावं, पाया पडावं. खूप आम्ही पण माळकरीच आहोत.
बर बर. हां, नाव सांगा.
सुभाष सांगली.
तर काय भावना आहे सगळ्या पाठीमागं?
नाही, वारकरी संप्रदायात आपलं म्हणजे प्रत्येक कार्यात हातभार असतो.
प्रत्येक क्षेत्रात योगदान असतं तुमचं वारकरी संप्रदायाच्या याच्यातलं.
प्रत्येक क्षेत्र, हां, कीर्तन असो, सप्ताह असो, पंगत देणं, कीर्तन सेवादान देणं.
बरं, साधारण मग तुम्ही कुठं कुठं सहभाग दर्शवता?
नाही, आमच्या निमोन गावात सप्ताह होतो, तिकडे कीर्तन सेवादान. आमच्या मळ्यात 3 दिवसात सप्ताह होतो, तिकडे कीर्तन सेवादान, अन्नदान सेवादान. आजही इथं अन्नदान सेवादानात हातभार लावला थोडासा.
बर, आणि साधारण तुमच्या दोघांचं नातं काय?
हे चालू असतं. हे मेवणे माझे, हां,
मेवणे. बर,
बहीण दिलेली लहान दाजी.
त्यांची बहीण दिलेली आहे.
अच्छा, बर बर तर ते सुरुवातीपासून 5च वारकऱ्यांचं जेवण देत होते असं त्यांनी सांगितलं आणि मागच्या वर्षांपासून मोठ्या पद्धतीचं त्यांनी अन्नदान चालू केलेलं आहे. ते त्यामागची गोष्ट.
योगायोग असा का मागच्या वर्षी माझ्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला होता, त्या निमित्ताने आम्ही गावी होतो आणि एक छोटीशी पंगत आपली आई 5 वारकरी जेवू घालायची, त्या निमित्तानं 5-6 वारकऱ्यांचं जेवण ठेवलं होतं. 5-6 वारकऱ्यांचं जेवण ठेवलं होतं म्हणून एक वारकरी आला आणि त्याने विचारलं पाणी मिळेल का, म्हणलं घ्या ना पाणी. तर आमच्या ते 2-4 वारकरी जेवत होते. म्हणलं मग तुम्ही जेवता का? ते म्हणे जेवूया ना, पण म्हणे माझ्या संगती जरा माणसं 10-12. म्हणजे या घेऊन त्यांचंही करू आपण. मग ते घेऊन आले आणि मग त्या टायमाला ठरवलं का आपण कमीत कमी 100 वारकरी तरी जेवू घालायचे असा संकल्प केला. आणि ती एक संकल्पना तिथून सुटली, त्या वारकऱ्यानं पाणी मागावं आणि आमच्या डोक्यात विचार यावं का आपण इकडून पुढं कमीत कमी 5 सोडून 25 तरी वारकरी जेवू घालायचे आणि 100 ते 200 वारकरी आम्ही आज जेवू घातले.
साधारण याच्या पाठीमागं आता तुम्ही इथून पुढं काय डोक्यात आहे की हे अशा पद्धतीचे पंगत ठेवायचे तसे ठेवायचे,
ही परंपरा चालू ठेवायची.
ही परंपरा चालू ठेवायचीच, पण माऊलीच्या शब्दात सांग, इवलेसे रोप लाविले द्वारे त्याचा वेलू गेला गगनावर, तो वेलू वाढ करायची, जेणेकरून यावर्षी 25 पुढल्या वर्षी 50 घालायचे, पुढल्या वर्षी 100 घालायचे, होता होईल तेवढं आपल्या तुमच्यात वाढ करायची आणि वारकरी जेवू घालण्याची परंपरा आपण आहे तोपर्यंत जोपासायची.
थोडक्यात वाढ चालत का करायचं चालतं. बरोबर. बरं, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
धन्यवाद.
एकदा गजर का पुंडलिका वरदे.
तेवढ्यासाठी
निवृत्तीनाथ महाराज की जय.
वाव.